विषय: बौद्धगया येथील बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. बौद्ध युवक विकास अण्णा बनसोडे यांची झालेली हत्या व त्या हत्येतील उर्वरित राहिलेल्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. धनु दामू रणसिंग यांचा आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी व त्यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे. समस्त भीमसैनिक आष्टी तालुका. वरील विषयी निवेदन देण्यात आले आहे की बुद्धगया येथील बौद्ध विहार बुद्धांच्याच हातात देण्यात यावे. तसेच जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील बोरगाव तालुका येथील रहिवासी असणारा बौद्ध युवक विकास अण्णा बनसोडे, वय 23 वर्षे, हा युवक पिंपरी घुमरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या गावात भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या ट्रकवर चालक म्हणून गेल्या 3-4 वर्षांपासून कार्यरत होता. परंतु भाऊसाहेब क्षीरसागर व त्याच्या साथीदारांनी विकासचा जातीय द्वेषातून खून केला. त्या खुनातील आठ आरोपी अटक आहेत, परंतु उर्वरित दोन आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. या मागणीसाठी शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता आष्टी येथील विश्रामगृहापासून ते तहसील कार्यालयावर संविधानिक मार्गाने मोर्चा धडकला आहे. या माहितीस्तव आपणास निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित विकास बनसोडे यांचे बंधू आकाश बनसोडे, अण्णा बनसोडे, कुणाल निकाळजे, दीपक भैया गरुड, संदीप जाधव, राहुल जाधव, सुनील निकाळजे, सुभाष निकाळजे, निखिल शिंदे, सुरेश निकाळजे, मोहित कांबळे, सुहास पगारे, अविनाश निकाळजे, कमलेश कांबळे, अभिषेक गरुड, गौतम निकाळजे, बाळू कांबळे, सर्व भीम सैनिक उपस्थित होते व भीमकन्या महिलांनी पण उपस्थिती लावली. आष्टी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. Lok seva news Marathi, संपादक दीपक भैया गरुड, आष्टी.
ध्वजाचा! अरे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय! अरे सोमनाथ सूर्यवंशीला न्याय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! अरे डॉक्टर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! डॉक्टर यांना न्याय विकास बनसोडे यांना न्याय
मिळालाच पाहिजे! मिळालाच पाहिजे! विजय असो! विजय असो! एक है! एक है! अमर रहे, अमर रहे! अमर रहे, अमर रहे! विजय असो! विजय असो! एक एक है!
ही नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती.
आपल्या हक्क आणि अधिकाराच्या लढाईसाठी आष्टी तालुक्यातील सर्व भीमसैनिकांना या माध्यमातून नम्र आवाहन करण्यात येत आहे की अगदी
विकास बनसोडेला न्याय. तथागत भगवान गौतम बुद्ध.
उपस्थित आहे. तर आमच्या मागण्या अशा आहेत, बुद्ध विहार बुद्ध गया हे आमच्या ताब्यात मिळालंच पाहिजे आणि विकासजी बनसोडे यांना न्याय मिळाला पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत. मी दोन शब्दात बोलतो. गरज उठे गगन सारा, गरज उठे गगन सारा, समंदर छोडे अपना किनारा, हिल जाए जहान सारा, जब गुंज उठे जय भीम का नारा, जय भीम का नारा. आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. आज या ठिकाणी आपले सर्व भीमसैनिक इथे उपस्थित आहेत. मी सर्वांना त्यांना जय भीम करतो. बुद्ध गया हे आपण आपल्या ताब्यात येण्यासाठी आपण हे लढा उभा केलेला आहे आणि विकासजी बनसोडे यांना बी न्याय देण्यासाठी आपण लढा केलेला आहे आणि ते जामगावचे एक आहेत आपले रणसिंग यांना पण आपण न्याय देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. तर मी समाजाला असं सांगतो, नारा काय दिलेलं आहे? संघर्ष करा, संघटित होऊन संघर्ष करा. आपण संघर्ष करतो, संघर्ष का करत नाही? कारण रस्ते उतरल्याशिवाय आपल्याला संघर्ष करता येत नाही. त्याच्यासाठी त्यातच आपली ताकद आहे. मी या सर्व भीम सैनिकांना मानाचा जय भीम करतो आणि थांबतो. जय भीम.
तहसीलदार तथा दंडाधिकारी यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आलेलो आहात. एक लक्षात घ्या, अरे बाबासाहेब आंबेडकर नसते तर तहसील नजर पडली नसती. बाबासाहेब आंबेडकर नसते तर हे अंगरक्षक पोलीस सुद्धा तुम्हाला दिसले नसते. आणि बाबासाहेब जर नसते तर आज
राजमाता माजिजाऊ मासाहेब, त्याचबरोबर शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई व ज्या महामानवामुळे आज आपण काढू शकतो, संविधानिक मार्गाने आपण घोषणा देऊ शकतो व तुम्हा आम्हाला संविधानाने जगण्याचा मानवतेचा महान संदेश देणारे तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते विश्ववंदनीय तथागत भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. व या ठिकाणी मी प्रथमतः आलेल्या सर्व भीमसैनिकांचं व माता भगिनीचं या ठिकाणी प्रथमतः आभार मानतो, कारण की अनेक भीमसैनिकाचा या ठिकाणी मोर्चा प्रथमच निघलेला आहे आणि ह्या ठिकाणी जे आलेले आहेत हे खरे आंबेडकरवादी आहेत असं मी या ठिकाणी आज घोषित करतो. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की तथागत भगवान गौतम बुद्धांनी ज्यावेळेस ग्रहत्याग केला आणि ग्रहत्याग केल्यानंतर त्यांनी परिवर्जा करण्यासाठी बिहार येथील बुद्धगयाला तथागत भगवान गौतम बुद्ध गेले. गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त झाली आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी सम्राट अशोकाने त्या ठिकाणी बौद्ध विहार बांधलं. तेव्हापासून 1949 पासून तो कायदा लागू. सदस्यापैकी 5 सदस्य हे हिंदूचे आहेत आणि 4 सदस्य हे बौद्धांचे आहेत, परंतु तो पाहिजे. दुसरी मागणी अशी आहे की जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू येथील आपला जो युवक आहे विकास अण्णा बनसोडे, हा गेल्या 4-5 वर्षापासून आपल्याच आष्टी तालुक्यातील भाऊ
ज्या ज्या महामानवाने आपले ज्ञान विचार वेचले अशा महामानवांना कोटी कोटी प्रणाम करतो. या ठिकाणी सर्व गावातून आलेल्या सर्व युवकांना निळा भडक जय भीम करतो. या ठिकाणी विकास बनसोडे यांना न्याय देण्यासाठी आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना सुद्धा न्याय देण्यासाठी, तसेच दामोदर सिंग यांना सुद्धा न्याय देण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमची अस्मिता जे बौद्ध गया आहे त्या बौद्ध गया आमच्या ताब्यात देण्यासाठी या ठिकाणी हा महामोर्चा या ठिकाणी निघलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व युवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत आणि युवकांना फक्त निरोप पोहोचला. खेड्याखेड्यामध्ये ज्या ज्या वेळेस जात असताना अनेक प्रसंग आम्हाला अनुभवायला आले आणि आमचे हाक आणि तुमची साथ ही त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, हा मोर्चा फक्त निळ्या झेंड्याखाली होता आणि निळ्या झेंड्याखाली सर्वांनी आपण आलेलो आहोत आणि ही खरी क्रांतीची चळवळ या ठिकाणी आष्टी तालुक्यामध्ये घडलेली आहे. ही प्रथम मोर्चा असून हा फक्त युवकांचा मोर्चा आहे. यात कोणी जे म्हातारे आहेत, जे वयस्कर आलेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी तरुण आहेत. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचं आणि ज्या बनसोडे यांना जे निर्घृण हत्या झालेली आहे ती तळमळ आहे, ती जी किवळ आहे ती त्यांना आलेली आहे, म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आंदोलन करत असताना आमच्या मागण्या या तीव्र आहेत. मी प्रशासनाला निवेदन करतो, जर येणाऱ्या काळामध्ये आरोपी जर अटक झाले नाही तर याच्यापेक्षाही भव्य असा मोर्चा मोर्चा नाही, आम्ही धरण्या करू, नाही तर जेल भरो आंदोलन करू. आम्ही काही गांडूची अवलाद नाही, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहोत. आम्ही वाकलपत झुकणार नाही, ही आमची अवलाद आहे. म्हणून आम्ही प्रशासनाला एक आवाहन करतो, तुम्ही जसं दुसऱ्याचं सुद्धा दुःख जाणतात तसं बनसोड्याचं सुद्धा दुःख जाणलं पाहिजे. तोही मुलगा होता, त्याला सुद्धा आई आहे, त्याला सुद्धा भाऊ आहे, हे सुद्धा जाणलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, ही लढाई थांबली नाही पाहिजे, ही लढाई तेवत राहिली पाहिजे. आज मोर्चा निघाला म्हणून लगेच भिजली नाही पाहिजे. ही जोपर्यंत बनसोडेला न्याय मिळाला नाही, जोपर्यंत रणसिंगला न्याय मिळाला नाही, जोपर्यंत आमची बौद्धगया आमच्या ताब्यात मिळणार नाही, तोपर्यंत हा लढा आम्हाला युवकांना घ्यायचा आहे. यामध्ये खऱ्या अर्थाने सांगावं असं वाटतं मित्रांनो,
जर का आमचा तरणा चढेल क्रांतीची पायरी, जर आमचा तरणा चढेल क्रांतीची. आणि आमचे शहीद सूर्यवंशी बंधू यांना मी श्रद्धांजली व्यक्त करतो. आणि
शिष्य विश्व रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथम त्रिवार वंदन. आणि या देशामध्ये मानव जातीसाठी ज्या ज्या महामानवांनी आहुती दिली, ज्या ज्या संतांनी आहुती दिली, अशा सर्व महामानवां संतांना मी अभिवादन करून आजच्या या मोर्चामध्ये उपस्थित असलेले सर्व सैनिक आणि महिला सैनिक सुद्धा सर्वांना सप्रेम जयभीम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की माझा संपूर्ण समाज ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस माझा इतिहास पूर्ण होईल आणि त्याची नांदी आज मला इथं दिसते की संपूर्ण समाजात त्या घटकातील जे आहेत, मग हे जे थोडके जरी असतील तरी हे सर्व घटकातील, सर्व संघटनेमधील, सर्व या समाजातील जे मान्यवर इथं उपस्थित सैनिकांना खरंच आज मी सप्रेम असं जयभीम करतो. आणि आज आपण ज्या मागण्या घेऊन आलेलो आहोत ती पहिली मागणी आपली आहे की BT Act 1949 रद्द करणे. म्हणजे बिहार येथील बुद्धगया महाबोधी विहार कायदा 1949 ला जो निर्माण झालेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950ला या देशाला संविधान दिलं, म्हणजेच कायदा दिला.
या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाग 3 अनुच्छेद 13 मध्ये असं सांगितलेलं आहे की हे संविधान ज्या दिवशी लागू पडेल त्या अगोदरचे या देशाला झाल्यापासून जे जे मनुवादी सरकार आहे या देशामध्ये, आजचं सरकारच नाही तर स्वतंत्र झाल्यापासूनचं जे सरकार आहे, या सरकारने 1950 पासून या देशामध्ये डॉक्टर.